शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मना चरणे मात्रे मना कामना पुरती. जय देव जय देव. रत्ना खचिता परा तुझ गौरी कुमरा चंदन.
गणेश उत्सव म्हटलं की केवळ उत्सव, उत्साह नव्हे, तर समाज प्रबोधनाचीही एक संधी. हाच ध्यास घेऊन साई देवा प्रतिष्ठान दरवर्षी गणेशोत्सवात आगळावेगळा उपक्रम राबवत असून यंदा प्रतिष्ठानने व्यसनमुक्तीचा संदेश देत युवकांना प्रेरणा दिली आहे. हजारो युवक या उपक्रमाकडे आकर्षित होत असून मान्यवरांकडून साई देवा प्रतिष्ठानच्या कार्याची तोंड भरून प्रशंसा होत आहे. संपूर्ण राज्यासाठी हा उपक्रम दिशादर्शक ठरत असल्याचे मानले जाते. कोपरगाव पुण्यनगरीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय बबनराव वाजे यांनी 18 पगड जाती धर्मांना एकत्र आणून समाजकारण केले. गोरगरिबांचा खरा आधारवड म्हणून त्यांची ख्याती होती. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे आणि आकाश वाजे हे युवकांना व्यसनमुक्तीचा संदेश देण्यासाठी अहोरात्र कार्यरत आहेत. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठान समाजकार्याबरोबर विधायक उपक्रमांसाठी नेहमीच अग्रेसर असते. गणेशोत्सवात दररोजच्या आरतीचा मान समाजकार्यात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांना दिला जातो. सहाव्या दिवशी आरतीचा मान लाभलेले मान्यवर असे: प्रसिद्ध वीट सप्लायर उद्धव शेठ काळे, डॉ. तुषार गलांडे, हॉटेल ABSचे रविभाऊ शिंदे, सामाजिक कार्यकर्ते पिंटूभाऊ नरोडे पाटील, पहिलवान बाळासाहेब वानखेडकर, संजीवनी पॉलिटेक्निकचे ग्रंथपाल रमेश जायभाय सर, ॲडव्होकेट वैभव बागुल, अंजली सूत प्रतिष्ठानचे संस्थापक किरणभाऊ हजारे, प्राध्यापक अभिजित पाबळे, संजीवनी पॉलिटेक्निक रामराज्य मित्र मंडळ संस्थापक राजीवभाऊ कुदळे. या अनोख्या उपक्रमामुळे कोपरगावच्या सामाजिक जीवनात प्रतिष्ठानने भूषावं स्थान मिळवले आहे. युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण करून व्यसनमुक्त समाजाची उभारणी करण्याचे हे कार्य खरोखरच कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. रहीम खान पठाण, सतर्क 24 तास न्यूज वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी अभिजित पाबळे. गणपती बाप्पा मोरया. मी सर्वप्रथम दीपक भाऊ वाजे आणि आकाश भाऊ वाजे यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला इथे आरतीसाठी बोलावलं आणि मान दिला. ह्या मंडळाचं एक विशिष्ट असं आहे की वैशिष्ट्य की प्रत्येक वर्षी आम्ही बघतो खूप अफाट जनसागर इथं येतो आणि त्याच्यातून एक सगळ्यात महत्त्वाचा संदेश जो दीपक भाऊ आणि आकाश भाऊ देत आहे की व्यसनमुक्ती. आजकालचं जनरेशन किंवा आजकालची आपण पिढी बघतोय ही व्यसनाधीन झालेली आहे. सो ती व्यसनाच्या प्रती पूर्ण अशी वाहून गेलेली आहे. तर प्रत्येक वर्षी आम्ही हे बघतोय की इथून प्रत्येक 10-11 दिवस जे काही गणपतीचा व्यवहार असतो किंवा त्यौहार असतो त्याच्यामधून व्यसनमुक्तीचा हा संदेश आम्ही प्रत्येक वर्षी देत आलेलो आहे आणि इथून पुढे आम्ही तो नेहमी देत राहणार आहे. असा हा संदेश ह्या साईदेवा प्रतिष्ठानतर्फे पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण भारताभर गेला पाहिजे, तो वाढत गेला पाहिजे आणि आजकालची जी पिढी आहे, तरुण पिढी, ती कुठेतरी बाहेर येऊन तिने देशासाठी काहीतरी केलं पाहिजे. हा संदेश साईदेवा ग्रुप प्रतिष्ठान कोपरगाव हे करतंय, याचा आम्हाला खरोखर खूप जास्त अभिमान आहे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय श्रीराम. आज आम्ही इथं दीपक भाऊ वाजे यांच्या कार्यक्रमाला, यांच्या आरतीसाठी आलो होतो. तर आम्ही आज इथं आल्यावर पाहिलं की समाजातील सर्व स्तरातील लोक इथं आरतीला उपस्थित आहे. उच नीच, लहान मोठा, म्हणजे असं कोणी नाही, लहान पोरं, महिला, पुरुष, सगळे लोक इथं आरतीला उपस्थित आहे. आणि आरती झाल्यानंतर दीपक भाऊ वाजे आणि त्यांचे बंधू आकाश भाऊ वाजे हे तरुण मुलांना व्यसनापासून दूर व्हा हा संदेश देत आहे. हे पाहून आम्हाला एकदम आनंद वाटला, एकदम बरं वाटलं. असं कोणीतरी तरुण पिढीला समजून सांगावं. आणि इथले बरेचसे कोपरगावातले बरेचसे युवक आहे ते दीपक भाऊचा पूर्णपणे मान ठेवतात, दीपक भाऊचं ऐकतात पण. आणि आता त्यांचे बंधू आकाश भाऊ ते पण जरा समाजकार्यात ॲग्रेसिव्ह झालेले, त्यांच्याबद्दल त्यांचेही धन्यवाद, दीपक भाऊचेही धन्यवाद. तुम्ही हा जो अशा प्रकारचा प्रोग्राम राबवता, हे अशा प्रकारचे जे तुम्ही तरुणांना शिकवता, ही गोष्ट कौतुकास्पद आहे. मी आमच्या तीनचारी कोकमठाण गावाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. तुम्ही असे कार्यक्रम चालू ठेवा. हे तरुणांना व्यसनापासून दूर करणं ही समाजाची आणि काळाची खूप मोठी गरज आहे. हे तुम्ही करता त्याबद्दल मी तुमचे फार फार ऋणी आहे आणि याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो. जय श्रीराम.